अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक खूप महत्त्वाची माहिती. कारण जसं मी तुम्हाला काल सांगितलं होतं की आजपासून आपण नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार जे कोणी चालू करणार आहात त्यांच्यासाठी काही गोष्टींची माहिती आपल्याला असायला हवी. म्हणजे बघा, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पूजा मांडायची कशी, पूजा सगळ्या गोष्टी करायच्या कशा, याबद्दलची सुद्धा माहिती मला तुम्हाला सांगायची होती. माहिती त्याचे जे आपल्याला साहित्य लागतात, त्या सगळ्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या सुद्धा मला सांगायच्या राहिल्या होत्या. आता कालच्या व्हिडिओमध्ये मला नाही सांगता आलं तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर अजून तुम्हाला एक खूप महत्त्वाची माहिती म्हणजे आपण जेव्हा सगळी पूजा मांडतो, सगळं करतो, सगळ्या गोष्टी आपण करतो, तर त्यावेळेस आपल्याला सगळ्यात आधी सगळ्यात पहिला जर का आपला गुरुवार असेल किंवा कुठलीही पूजा असेल, सत्यनारायणाची पूजा असेल किंवा कोणतीही महालक्ष्मी मातेची, वैभवलक्ष्मी मातेची पूजा असेल, तर आपल्याला सर्वात आधी पहिल्या गुरुवारी, पहिल्या शुक्रवारी सत्यनारायण देवाची पूजा सुरुवात करण्याआधी आपल्याला संकल्प करावा लागतो. आपण मम म्हणतो बघा, आणि त्यावेळेस आपण जे बोलतो, जेव्हा आपण ते स्तोत्र मंत्र बोलतो तेव्हा आपल्याला देवा देवाला आपल्याला त्यांना बोलवायचं असतं आणि त्यांना सांगायचं असतं की देवा मला ह्या ह्या गोष्टी हव्या आहेत, मी ह्या ह्या गोष्टींसाठी हे उपवास करतो आहे किंवा मी ह्या ह्या गोष्टीसाठी हे व्रत करतो आहे. बघा, आपण आपण मनुष्य आहोत आणि त्यामध्ये कसं असतं ना, आपल्या ज्या मनाच्या गोष्टी असतात की आपल्याला सारखं काही ना काही काही ना काही लागत असतं. आपल्याला कधी मुलांसाठी, आपल्या आई वडिलांसाठी, आपल्या लेकरा बाळांसाठी, सगळ्यांसाठी आपल्याला सा, सारखं काही ना काही मागावंसं वाटतं. आणि त्यावेळेस आपण कोणाकडे जातो? आपण एकतर आपल्या आई वडिलांकडे, नाहीतर त्याच्यानंतर म्हणजे असं म्हणणार नाही मी त्याच्यानंतर आपले स्वामीच सगळे आहेत, पण स्वामींनी स्वतःच सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या आई वडिलांचा आदर केला केला तर नक्कीच मी तुमच्यावर जास्ती प्रसन्न राहील. म्हणजे आपल्याला एखादी साधी वस्तू पाहिजे असेल तर आपण आपल्या आई वडिलांकडे जातो, पण आपल्या मनातली इच्छा जर का स्वामींकडनं आपल्याला पूर्ण करून घ्यायची असेल किंवा विष्णू भगवानांकडनं पूर्ण करून घ्यायची असेल किंवा आपल्याला दत्तगुरूंकडनं, म्हणजे कोणत्याही तुमचे जे गुरु आहेत त्यांच्याकडनं किंवा तुम्ही ज्या ज्या देवाची त्या दिवशी प्रार्थना करताय, पूजा करताय, त्यांच्याकडनं जर का तुम्हाला काही हवं असेल तर तुम्हाला संकल्प करावा लागतो. संकल्प म्हणजे तुम्हाला एक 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 आपण म्हणतो ना, एक प्रोसिजर किंवा एक प्रोसेस असते. ती गोष्ट खूप महत्वाची असते, कारण ती प्रोसिजर आणि प्रोसेस केल्याशिवाय आपण त्यांना बोलवत नाही किंवा आपण त्यांना सांगत नाही. तुम्ही देवाची पूजा करताय, सगळं करताय, सगळी झालं, तुमची पूजा झाली, आरती झाली, मांडणी झाली, नैवेद्य झाला, पण देवाला कळायला तर हवं ना की हा माझ्यासाठी एवढा सगळा खाटाटोप करतो तर आहे, पण ह्याला हवंय काय? कसं असतं ना, आपल्या मनात आपणही क्लिअर पाहिजे आणि देवालाही क्लिअर पाहिजे की नक्की ह्याला कशाची, हे बघा असं म्हणणार नाही की देवाला माहिती नाहीये की ह्याला कशाची गरज आहे, पण तरी सुद्धा एखाद्याला आपल्याला कसं आपल्या मनासाठी, आपल्या शाश्वतीसाठी जर आपण असं बोललो की नाही, मी आज ह्यापासनं ह्या दिवशीपासनं मी ह्या ह्या व्रताची सुरुवात करणार आहे आणि मला याच्या मागील माझं कारण आहे की माझ्या मुलीला चांगली नोकरी लागावी किंवा माझ्या मुलाला चांगली नोकरी लागावी किंवा माझे मुलं चांगल्या परीक्षेत चांगल्या ह्याच्याने उत्तीर्ण व्हावे, पास व्हावे. त्याचबरोबर माझ्या जर का समजा तुमच्या घरात कोणी आजारी असेल तर त्यांना त्यांना लवकर बरं वाटावं किंवा काही कारण म्हणजे बघा काहीही कारण असू दे, तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये तुम्हाला बदल हवा असेल, सगळ्यासाठी तुम्हाला महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे संकल्प करणे. संकल्प करणे म्हणजे देवाला बोलवणे आणि देवाला सांगणे की तुम्हाला नक्की गरज कशाची आहे, तुम्हाला नक्की तुम्ही हे जे उपवास करताय तो नक्की तुम्ही कशासाठी करताय, तर हे देवाला कळणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे बघा तुम्हाला मी सांगते की आपल्याला संकल्प करणं एवढं महत्वाचं ह्यासाठी असतं कारण कसं असतं, आपणही क्लिअर आणि कट असतो की आपण हा जो हा जो उपवास करतोय किंवा हा हा जो आपण जी काही विधी करतोय सगळ्या करतोय, आपण उगाच करायचं म्हणून करत नाहीये, तर ह्याच्या मागचा काहीतरी हेतू आहे. कारण कुठलाही हेतू असल्याशिवाय आपण शक्यतो कोणती गोष्ट करत नाही. आणि हा जे विदाऊट हेतू करत असतील त्यांच्यासाठी खरंच म्हणजे आपण म्हणतो ना की विदाऊट हेतू जर का कोणती गोष्ट आपण करत असू तर नक्कीच ते म्हणजे आपण त्यांच्या चरणात जातो, त्यांना हे गोष्टी करतो. तर चला बाकीच्या गोष्टींबद्दल न बोलता आपल्याला संकल्प कसा करायचा, आता का करायचा हे तर मी तुम्हाला सांगितलं, पण संकल्प कसा करायचा ह्याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपण असं एखादं ताट घेऊ शकतो. जेव्हा आपण आपण एखादी पूजा मांडतो तेव्हा आपण असं एखादं ताट घेऊ शकतो. इथे होतं, मी आत ठेवलंय वाटतं, तर आपण असं एखादं ताट घेऊ शकतो. त्याबरोबर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एखादं फूल घ्यायचं आहे, एक फूल असं हातात घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकामधलं हळदी कुंकामधलं हळद, कुंकू आणि अक्षदा, आपल्याला ह्या तिन्ही हळद, कुंकू, अक्षदा आणि त्याचबरोबर थोडंसं पाणी, असं पाणी आपल्यावर आपल्याला घ्यायचं आहे आणि ते आपल्याला ह्याच्यातच असं दोन्ही हाताने धरून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ते धरून ठेवायचंय. आणि तुम्हाला जर का समजा मागायचं असेल की हे स्वामी राया मला कुठलीही गोष्ट, म्हणजे आता आपण म्हणू शकतो की हे स्वामी राया मला ह्या ह्या गोष्टींमध्ये लवकर लवकर बरं वाटू दे किंवा मला माझ्या माझ्या मुलीला लवकर बरं वाटू दे किंवा माझ्या मुलीला चांगल्या मार्काने उत्तीर्ण होऊ दे किंवा माझ्या मुलीला एक छानसं छानसं स्थळ येऊ दे, काहीही असू दे. अशा पद्धतीने जर का तुम्ही संकल्प केला आणि संकल्प केल्यानंतर तुम्हाला मनातल्या मनात संकल्प तुमच्या मनात जे काही येईल ना, जे काही तुम्हाला अगदी मी तुम्हाला सांगेल रडून तुम्हाला जे काही होऊन तुम्हाला ते सांगता येईल ना देवाला, ते सांगा. आणि ते सांगितल्यानंतर तुम्हाला ते पाणी जे आहे, ते फूल जे आहे, ते अक्षदा जी आहे ती तुम्हाला त्या तामणात सोडायची आहे. ते तामणात तुम्हाला ते सोडायची आहे. आणि त्यानंतर जर का तांदूळ वगैरे असेल तर आपल्याला तीन वेळा पणी पळीवर पाणी घ्यायचंय आणि ते तुम्हाला ते पाणी पळीवर सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे तुम्हाला हा संकल्प करायचा आहे. संकल्प करणं खूप गरजेचं असतं कारण संकल्प केल्याशिवाय तुमच्या पूजेची सुरुवात होत नाही. बरं, आता संकल्प समजा आपले अकरा गुरुवार असेल, अकरा शुक्रवार असेल, आपले सत्यनारायण आपण अकरा करत असू, काहीही असो, तर तुम्हाला दर पूजेला संकल्प करायची गरज आहे का? नाही. तुम्हाला जर समजा अकरा गुरुवार, नऊ गुरुवार, महालक्ष्मी वैभवलक्ष्मीचे अकरा शुक्रवार, एकवीस शुक्रवार जे काही तुमचे असतील, म्हणजे ज्या कुठल्या आपण संख्येत ज्या जे उपवास करतो ना, त्या उपवासाच्या पहिल्या दिवशी संकल्प करायचा असतो. पहिल्या दिवशी तुम्हाला तो संकल्प करायचा आणि शेवटच्या दिवशी तो संकल्प पूर्ण झाल्यासाठी आपल्याला देवाचे आभार मानायचे आहे. पुरे झाले नाही तर मी त्याची वाट बघतोय, देवा मला अजून काय करावं लागेल किंवा माझी अजून कुठे सेवा कमी पडली, आणि त्यानंतर तुम्हाला अजून देवासाठी अजून त्या गोष्टीसाठी काय करण्याची इच्छा आहे हे बोलून तुम्हाला शेवटच्या ह्याच्यात सांगायचं आहे आणि त्या त्या हेतूने तुम्हाला तो जो उपवास आहे तो पूर्ण करायचा आहे. त्याच्या हिशोबाने तुम्हाला ते व्यवस्थित म्हणतो ना आपण एक सायकल कंप्लीट करायची आहे. तर पहिल्या दिवशीच तुम्हाला संकल्प करायचा आहे, शेवटच्या दिवशी संकल्पची संकल्प पूर्ण झाला असेल तर आभार मानायचे आहे, नसेल झाला तर आपल्याला अजून काय करायला हवं, काय करायची गरज आहे, देवाला अजून आपण म्हणजे म्हणजे विचारू शकतो की मला बुद्धी सुचवा तुम्ही, मला काय करायचंय, मी अजून काय करू शकतो. म्हणजे कसं होतं आणि ते बरोबर आपल्याला बुद्धी सुचवतात आणि आपण त्या मार्गाने चालायला लागतो. तर अशा रीतीने तुम्हाला संकल्प का करायचा, कसा करायचा, कधी करायचा आणि आणि आपण म्हणू शकतो की कोणत्या कोणत्या वेळेस करायचा, म्हणजे आपल्याला कोणत्या वेळेस म्हणजे पहिल्या दिवशी का शेवटच्या दिवशी आपल्याला काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर मला असं वाटतं की आजची माहिती तुम्हाला पुरेशी वाटली असेल. जर का अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही अजून पुढचे व्हिडिओज बघा, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओजमध्ये सगळ्या प्रकारच्या माहिती मी रोज काही ना काही घेऊन येत असते, तर त्यातनं तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर असेच आपले व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा सगळ्यांबरोबर, त्याच्याने काय होईल सगळ्यांना त्याची माहिती मिळेल. आणि त्याचबरोबर आपल्या म्हणतो ना आपण की आपली जी ही जी गोष्ट आहे, आपला दत्त परिवार, आपला स्वामी परिवार वाढत जाईल आणि तेच आपल्या मनात आहे, तेच आपल्याला करायचं आहे, स्वामी सेवा आपल्याला करायची आहे, ते खूप महत्वाची गोष्ट आहे. तर ह्या पद्धतीने ह्या रीतीने मी माझा आजचा व्हिडिओ पूर्ण करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.